वर्ध्याच्या हिंगणघाट मार्गावरील धोत्राजवळ अपघातात गंभीर जखमी झालेल्या दुचाकी चालक प्रज्वल ढगे हा रस्त्यावर पडून असल्याचं माजी खासदार रामदास तडस यांना दिसले. रक्तबंबाळ अवस्थेत पडून असणाऱ्या प्रज्वलला रामदास तडस यांनी क्षणाचाही विलंब न करता आपल्या गाडीत बसवत हिंगणघाटच्या उपजिल्हा रुग्णालयात नेले. याच काळात त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून उपचारासाठी तयार राहण्याच्या सूचना केल्या. उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार केला. तब्येत स्थिर असल्यानं त्याला नागपूर इथं पुढील उपचारासाठी हलवण्यात आलंय. माजी खासदार रामदास तडस यांच्या कार्यतत्परतेमुळे प्रज्वलला जीव माजी खासदार रामदास तडस यांच्या कार्यतत्परतेमुळे प्रज्वलचा जीव वाचल्यानं नातेवाईकांनी रामदास तडस यांचं आभार मानलंय.